संगमनेर नगरपरिषद निवडणूक प्रभाग क्रमांक 11 मधून डॉक्टर शहानवाज दानिश रईस खान यांचा दणदणीत विजय. विकास, आरोग्य व समाजसेवेला प्राधान्य देत प्रभागाच्या सर्वांगीण उन्नतीचा निर्धार. संगमनेर नगरपरिषदेची नुकतीच पार पडलेली सार्वत्रिक निवडणूक शहरासाठी महत्त्वाची ठरली असून प्रभाग क्रमांक 11 मधून डॉक्टर शहानवाज उर्फ दानिश रईस खान यांनी मोठ्या मताधिक्याने विजय मिळवत नगरसेवकपदी निवड झाली आहे. त्यांच्या विजयामुळे संपूर्ण प्रभागात आनंद व उत्साहाचे वातावरण असून नागरिकांनी त्यांच्या कार्यपद्धतीवर विश्वास व्यक्त केला आहे. डॉक्टर शहानवाज खान हे सामाजिक व वैद्यकीय क्षेत्रात नेहमीच सक्रिय राहिले असून सर्वसामान्यांच्या सुखदुःखात सहभागी होणारे नेतृत्व म्हणून त्यांची ओळख आहे. प्रभागातील रस्ते, गटारी, स्वच्छता, पाणीपुरवठा तसेच इतर मूलभूत नागरी सुविधा प्राधान्याने पूर्ण करण्याचा निर्धार त्यांनी निवडीनंतर व्यक्त केला आहे. सेवा फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांनी गेल्या अनेक वर्षांपासून विविध सामाजिक उपक्रम राबवले आहेत. विशेषतः कोविड-19 महामारीच्या कठीण काळात रुग्णसेवा, मदतकार्य व आरोग्यविषयक उपक्रमात त्यांनी मोलाचे योगदान दिले आहे. महिलांसाठी असलेल्या शासनाच्या विविध योजनांचा लाभ तळागाळातील गरजूंपर्यंत पोहोचवण्यासाठी ते सातत्याने प्रयत्नशील असल्याचे त्यांनी सांगितले. डॉक्टर शहानवाज खान यांना सामाजिक सेवेचा वारसा लाभलेला असून त्यांच्या आजोबा संगमनेर नगरपरिषदेचे माजी नगराध्यक्ष होते. त्यांच्या कार्यकाळात झालेल्या विकास कामांपासून प्रेरणा घेत आज सेवा हॉस्पिटल व सेवा फाउंडेशनच्या माध्यमातून विविध सामाजिक व विकासात्मक उपक्रम राबवले जात आहेत. प्रभागात गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, सेवा हेल्थ क्लबच्या माध्यमातून आरोग्य तपासणी शिबिरे, ॲम्ब्युलन्स सेवा, सामाजिक जनजागृती कार्यक्रम असे उपक्रम ते सातत्याने राबवत असतात. रुग्णसेवेसाठी कायम तत्पर असलेले नेतृत्व म्हणून नागरिकांमध्ये त्यांचा मोठा विश्वास आहे. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी शैक्षणिक, सांस्कृतिक उपक्रमांचे आयोजन, तरुणांना व्यसनमुक्त ठेवण्यासाठी आरोग्यविषयक जागृती तसेच देवी गल्ली व मोगलपुरा परिसरात ना नफा ना तोटा तत्वावर सुरू केलेले जिम हे त्यांच्या कार्याचे ठळक उदाहरण आहे. सण उत्सव साजरे करणे, खेळांना प्रोत्साहन देणे व तरुणांना सकारात्मक दिशेने प्रवृत्त करणे हेही त्यांच्या कामाचे महत्त्वाचे अंग आहे. सहज उपलब्ध स्वभाव, परिश्रमातून घडलेले नेतृत्व आणि समाजाभिमुख कार्यपद्धतीमुळे डॉक्टर शहानवाज दानिश रईस खान यांच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक 11चा सर्वांगीण विकास होईल अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली आहे.
जनतेने दिलेल्या प्रेमाबद्दल मी जनतेचं नेहमी ऋणी आहे आणि सर्व माझ्या प्रभाग क्रमांक 11मधील सर्व नागरिकांचे आणि सर्व मतदारांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि पुढच्या कालखंडामध्ये मी त्यांचे विकासाचे कामं असतील करण्याचा पूर्ण पूर्ण प्रयत्न करणार आहे.
प्रभाग क्रमांक 11 मध्ये विकास कामांना प्राधान्यक्रम काय असणार आहे?
4 वर्षापासून प्रशासन राज चालू होतं आणि ते प्रशासनमध्ये बरीचशी कामं ही रखडलेली होती. ती रखडलेली कामं मी प्राधान्याने सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे आणि त्याच्यामध्ये बरीचशी रस्त्याची कामं असतील, गटारींची कामं असतील, साफसफाईची कामं असतील, आणि महिला आणि आबालवृद्धांना आणि लहान मुलांना उद्यानाची कामं असतील हे मी त्यांना प्राधान्य देणार आहे.
समाजकार्यात देखील आपण अग्रेसर असतात. कोविड काळातील कार्य देखील आपले उल्लेखनीय आहे, त्याबद्दल काय सांगाल?
कोविड हे खरं म्हणजे ही फार मोठी आपत्ती होती आणि त्यामध्ये माझ्या प्रोफेशनलनुसार मी डॉक्टर असल्यामुळे आम्ही लोकांची गैरसोय होती त्या काळामध्ये का बरेच लोक हे कामासाठी म्हणजे त्यांचे कामधंदे बंद पडलेले होते. तर अशा परिस्थितीमध्ये त्यांना एक हातभार लावणे आणि आरोग्याच्या दृष्टिकोनातून त्यांना जी काही मदत पुरवता येईल ती आम्ही केली होती आणि त्याचीच एक त्याच कामाची एक पावती म्हणून लोकांनी आम्हाला परत सेवेसाठी संधी दिली.
युवक म्हणून युवकांसाठी काय करण्याचा आपला एक मानस आहे आणि प्रभागातल्या महिलांसाठी आपण काय करणार आहात, काय सांगाल?
युवक म्हणून युवकांसाठी मी एक जिम म्हणजे ओपन जिम माझ्या प्रभागामध्ये मी आणण्याचा प्रयत्न करणार आहे. तसंच महिलांसाठी जे पण नगरपालिकेच्या माध्यमातून महिलांच्या विकासाकरिता योजना येतात त्यांना मी योजना त्यांना मिळवण्याकरता आणि त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याकरता मी माझा प्राधान्य राहणार आहे.
समाजकार्यात येण्याची प्रेरणा कशी मिळाली डॉक्टर साहेब, काय सांगाल?
समाजकारणाची प्रेरणा संदर्भात माझे आजोबा हे संगमनेर नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष राहून गेले आणि त्यांच्या कालखंडामध्ये फार त्यांनी त्यांच्या कालावधीमध्ये समाजाची सेवा केली आणि फार प्रामाणिकपणे त्यांची सेवा होती आणि त्यांचंच एक आम्हाला गुडविल, त्यांचा एक जो गुडविल होता त्याचा आम्हाला त्याचा फायदा झाला आणि त्यांनी जसे त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून आम्ही पुढं काम करत आहोत.
जाता जाता आपण प्रभाग क्रमांक 11 मधील नागरिकांना काय आवाहन कराल?
नागरिकांना मी हेच आवाहन करील की स्वच्छता आणि पाण्याचा अपव्यय हा टाळला पाहिजे आणि स्वच्छतेबाबत जे आपण घंटागाड्या आपल्या दारावर येतात तर त्या दारावर येताना आपण सुका कचरा, ओला कचरा हा वेगळा केल्यानंतर आपल्याला पुढच्या दृष्टिकोनातून म्हणजे जेव्हा हा कचरा कचरा डेपोमध्ये जातो तर तिथं जे कचऱ्याचं जे घनकचरा व्यवस्थापन असतो तो सोपा होतो. म्हणजे ओल्या कचऱ्याला आपल्याला वेगळ्या ठिकाणी ठेवून त्याचा म्हणता येईल का आपल्याला खत वगैरे तयार करता येते आणि सुका कचरा ज्याच्यामध्ये प्लॅस्टिक वगैरे जे असतात त्याचं वेगळं वर्गीकरण करून त्याची वेगळी विल्हेवाट लावता येते. तर नागरिकांनी मला हेच आव्हान आहे का ओला कचरा, सुका कचरा हा वेगळा करावा, जेणेकरून प्रशासनाला त्यांच्यामार्फत ही मदत होईल आणि पाण्याचा अपव्यय हा टाळला पाहिजे. कारण पाण्याचा अपव्यय हा आपल्या संगमनेर भागात नामदार बाळासाहेब थोरात साहेबांच्या प्रयत्नामुळं निळवंडे धरण साकारले आहे आणि भरपूर पाणी आहे. इतर तालुक्यामध्ये जर आपण पाहिलं का कोपरगाव असेल, येवला असेल, तिथं पाण्याची फार बिकट परिस्थिती आहे. अशा परिस्थितीत आपण त्याची जाणीव ठेवली पाहिजे की आपल्या तालुक्यात जर आपल्याला आज आपल्या नेत्यांमुळे चांगली परिस्थिती आहे तर त्याचा अपव्यय आपण टाळलाच पाहिजे.